नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, ठीक आहे. त्याचबरोबर intraday trading setup, option levels सगळं काही पाहणार आहोत आता आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरू करूया. मार्केट खरं सांगायचं असेल ना तर असफल प्रयास असं आपण म्हणू शकतो, तो म्हणजे हा म्हणजे जवळपास एकावन्न हजार पाचशेच्या वरती मार्केटने होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता का? डेफिनेटली येस, करण्याचा प्रयत्न केला होता निफ्टी बँकने. बरेच जण इथे बाय केला असाल, लेवल ब्रेकआउट झाल्यानंतर तिथे जर पस्तावला असाल, म्हणजे थोडक्यात काय तुमचा तिथे एस एल हिट झाला असेल हे लक्षात असू द्या, कारण तिथून काय मार्केटवर गेलंच नाही, पन्नास पॉईंटवरती गेलं. पण काय थोडक्यात सांगायचं असेल तर अशा वेळी काय करायचं, पंधरा मिनिटाची कॅन्डल क्लोज होते, तिची कॅन्डल तिचा हाय पुढची कॅन्डल तोडू दे, मग कुठेतरी आपण बाय करण्याचा प्रयत्न करू शकतो. पण आपण म्हणू शकतो असफल प्रयास हा तिथे झालेला आहे लक्षात घ्या. सुरुवातीला मार्केट साईडवेज होतं, त्याच्यानंतर मुवमेंट आली, त्याच्यानंतर परत रिजेक्शन म्हणून ह्या रेंजच्या आसपास. पण खरं सांगायचं असेल तर एक एकावन्न हजार चारशेच्या वरती क्लोजिंग दिलं आहे, ही थोडेफार चांगली गोष्ट बघायला मिळते. ओके, सेटअप तोच राहणार आहे, काहीही त्याच्यामध्ये बदल होणार नाही, हे मित्रांनो लक्षात घ्या. म्हणजे जो आपण सेटअप बनवला होता तोच सेटअप पुरेपूर असणार आहे आपला, हे लक्षात असू द्या, बरोबर. सो आता मार्केट ओपनिंगवरती अवलंबून आहे. उद्या सकाळी बाबा ओपनिंग कुठे होते, गॅप अप ओपन होत आहे का, निफ्टी गॅप अप झालं होतं आज, हे लक्षात घ्या. जे निफ्टीचं बघू तेव्हा त्या सगळ्या गोष्टी आपण डेफिनेटली बघणार आहोत. परंतु आता करंटमध्ये बघायचं असेल तर उद्या शंभर पॉईंट जर गॅप अप झालं, एकावन्न सहाशे एकावन्न सातशे म्हणजे जवळपास ह्या वरच्या रेंजेस, ठीक आहे. म्हणजे किती शंभर पॉईंट त्या याच्या म्हणू शकतो दोनशे किंवा तीनशे, मग सांगायचं सांगायचं असेल तर शंभर पॉईंट ओपन झालं या रेंजच्या आसपास, आणि जर इथे झालं सरळ जात असेल तर डेफिनेटली कॉल ऑप्शन बाय करा, सी बाय करा, आणि जी पहिली कॅन्डल असेल ना पाच मिनिटाची, त्याच कॅन्डलच्या खाली तुम्ही एस एल टाका. टार्गेट पन्नास साठ पॉईंट किंवा सत्तर ऐंशी म्हणजे एकावन्न सातशेपर्यंत टार्गेट आरामात बघायला मिळतंय. एकावन्न हजार सातशे पन्नासच्या वरती मार्केट होल्ड झालं तर किंवा एकावन्न सहाशेच्या वरती होल्ड झालं तर लक्षात. परंतु जर मार्केट गॅप ओपन होऊन टिकलं नाही एकावन्न सहाशेच्या आसपास आणि तिथून सेलिंग आली, डेफिनेटली एकावन्न हजार पाचशेच्या वरती आसपास कुठेतरी काय सपोर्ट घेण्याचा प्रयत्न मार्केट करत खाली करू शकतो. जसा हा रिजेक्शन होता तसा जवळपास खाली येऊन परत एक आपण म्हणू शकतो गॅप अप झाल्यानंतर मार्केट ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी सपोर्ट घेताना आपल्याला बघायला मिळू शकतो. हे सर्वांनी लक्षात घ्या, ठीक आहे. त्याचबरोबर मार्केट साईडवेज ओपन झालं ह्या रेंजमध्ये कुठेतरी, म्हणजे जर लेवल काढायची असेल ती म्हणजे ही लेवल, ठीक आहे. मग आपण काय एक्सपेक्ट करू शकतो, एक तर ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन. खरं सांगायचं असेल तर एकावन्न हजार दोनशे पन्नास ते एकावन्न हजार पाचशे या रेंजमध्ये ना तुम्ही जर नवीन ट्रेडर असाल तर डेफिनेटली ऑप्शन बाय करायचा प्रयत्न करू नका. ही सेलर्स पॅराडाईज आहे खरं सांगायचं असेल तर. ही लेवल सेल करतात, ही लेवल सेल करतात आणि जो टाइम डिके होतो त्याच्यामध्ये ऑप्शन सेलर्स मजबूत पैसा कमवतात, हे लक्षात घ्या, ठीक आहे. परंतु जर ही रेंज ब्रेकआउट होत असेल तर डेफिनेटली तुम्ही त्याच्या खाली पुट किंवा कॉल बाय करू शकता. सेलिंगचा विचार आत्ता तरी मी सांगत नाहीये, परंतु एकावन्न हजार दोनशे आपण म्हणू शकतो पन्नासच्या खाली जोपर्यंत या लेवलच्या खाली मार्केट टिकत नाही तोपर्यंत सेल करायचा विचार मनातून काढून टाका. त्याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली तुम्ही पुट बाय करून खालच्या दिशेने टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, त्याचनंतर आता आपण थेट जाऊया निफ्टीकडे. आता आपली लाडकी निफ्टी काय म्हणते बघूया. निफ्टी आज गॅप अप ओपन झाला होता. निफ्टी गॅप ओपन झाला होता आणि गॅप ओपन होऊन जवळपास सुरुवातीला आपल्याला कसं एक साईडवेज ट्रेड जो आहे हा निफ्टीमध्ये आज बघायला मिळाला होता, हे लक्षात. ठीक आहे, ओके. आता निफ्टीचा विचार करायचा म्हणाला तर लक्षात घ्या, निफ्टी जे करंटमध्ये गॅप ओपन सुरुवातीला साईडवेज राहिलं ते म्हणजे ह्या रेंजमध्ये कुठेतरी. ठीक आहे, त्याच्यानंतर हा ब्रेकडाऊन आला मार्केटमध्ये आणि त्याच्यानंतर जवळपास आपण काय म्हणू शकतो कालची लेन होती की म्हणजे पंचवीस हजार सहाशे आपण म्हणू शकतो पंचवीस हजार सहाशे पन्नासच्या आसपास या रेंजच्या आसपास कुठेतरी मार्केटने सपोर्ट घेऊन ते क्लोज दिलेले. ठीक आहे, आता हे गॅपअप झाल्यानंतर सेलिंग म्हणजे काही थोडक्यात काय असं ना, ह्या मुवमेंटनंतर हा जवळपास हा लो बनवलेला आहे मार्केटने, लक्षात असू द्या. ठीक आहे, मग जवळपास काय म्हणू शकतो थोडेफार एक सेलिंग आपल्याला बघायला मिळालेली आहे टॉप करून, हे लक्षात घ्या. किंचित आपण प्रॉफिट बुकिंगचा विषय करू शकतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता निफ्टीचा उद्याचा विचार काय करू शकतो. उद्या निफ्टी एक तर पंचवीस हजार तीनशेचा हा जो गड आहे, कोणती लेवल आहे पंचवीस हजार तीनशे ती म्हणजे ही हा जो गड आहे हा गड निफ्टी उद्या कॅप्चर करते का हे आपल्याला पहिली गोष्ट बघणं गरजेचं आहे. कारण सध्या तरी निफ्टी आता करंटचं म्हटलं उद्यासाठीचं हे शंभर पॉईंट महत्त्वाचे आहे, ते म्हणजे पंचवीस हजार दोनशे ते पंचवीस हजार तीनशे ही रेंज जी आहे ही निफ्टीसाठी आता साईडवेज रेंज ही आपल्याला बघायला मिळाली, हे लक्षात असू द्या. निफ्टी सेल करायचं असेल तर पंचवीस दोनशेच्याच खाली सेल करायचं आपल्याला आणि बाय करायचं आता कॉल बाय करायचं असेल तर पंचवीस हजार तीनशेच्या वरतीच कॉल बाय करायचं आहे, अन्यथा ही जी रेंज आहे ही रेंज आपली कशी असणार आहे, नो ट्रेडिंग झोन, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. बरोबर, आज सारखं जर निफ्टी परत गॅप अप ओपन झालं पंचवीस हजार तीनशे पन्नासच्या आसपास, लक्षात घ्या गॅप ओपन झालं आणि ह्या रेंजच्या आसपास जर कुठेतरी टिकलं नाही तर सरळ त्याच्या खाली पुट बाय करायचं, हे टार्गेट परत तुम्ही घेऊ शकता. जवळपास काय तीस पस्तीस पॉईंट खालच्या दिशेने तुम्हाला विरुद्ध दिशेने बघायला मिळू शकतात पुट बाय करून, हे लक्षात घ्या. परंतु जर होल्ड केलं केलं मार्केटने गॅप ओपन होऊन पंचवीस हजार तीनशे पन्नासच्या वरती थेट गेलं पंचवीस चारशे पंचवीस चारशे पन्नास आरामात टार्गेट वरच्या दिशेने बघायला मिळू शकतं. पन्नास साठ पॉईंट कुठेही निफ्टीचे गेलेले नाही, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता सेलिंगचा विषय असेल तर लेवल हीच आहे जशी मी तुम्हाला सांगितली आहे आणि ही रेंज जी आहे ही रेंज पूर्ण शंभर पॉईंटची आपण म्हणू शकतो सेलर्स पॅराडाईज आहे, हे लक्षात असू द्या. समजलं का निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस? मित्रांनो सरळ साध्या सोप्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर ऑप्शनचे रेंजेस आपण एक आज जवळपास आपण इथे थोडंफार एक शॉर्ट टाईम लिमिटमध्ये का असं ना आपण थोडंफार तुमच्यासमोर एक ब्रीफमध्ये थोडंफार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे लक्षात घ्या. काही प्रश्न असतील ना तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. ठीक आहे. आणि त्याचबरोबर आजची एक सीख देऊन जातो थोडक्यात, स्टार्ट मार्केटमध्ये प्राईज ॲक्शन लेवलला आपण ट्रेड कसा करू शकतो. लक्षात घ्या, जेव्हा मार्केट गॅप ओपन होतं, लक्षात घ्या ही एक टिप आहे, फ्री टिप तुमच्या सर्वांसाठी मी देऊन जातोय. लक्षात घ्या, जर मार्केट गॅप अप होऊन जात असेल तर लक्षात घ्या ते पन्नास शंभर पॉईंट गॅप अप होते. सुरुवातीला काहीच करायचं नाही, मार्केट काय ते करू द्या. आता ह्या केसमध्ये आजच्या दिवसात काय झालंय, हे खाली आलेलं सुरुवातीला, ठीक आहे, सेलिंगमध्ये आलं, त्याच्यानंतर हे आलं, हे आपलं पुलबॅक आलं होतं. आणि त्याच्यानंतर जर मार्केट जसं हे खाली निघालं तर आपण काय करू शकतो, मग थोडक्यात काय करू शकतो, या सेलिंगनंतर हा पुलबॅक आल्यानंतर ही लेवल पंचवीस हजार दोनशे वीसच्या आसपास कुठेतरी इथे आपल्याला पुलबॅक बघायला मिळाला आणि त्याच्यानंतर मार्केट खाली येते. मग जवळपास काय इथे डाऊन ट्रेंड क चालू होते, म्हणजे काय हा जो हाय आहे सकाळचा पहिली कॅन्डल त्याच्या आतमध्ये हा छोटा हाय होतोय, म्हणजे काय म्हणू शकतो एक लोअर हाय बनवून मार्केट खाली चाललंय. म्हणजे जवळपास काय जसा हा लो तोडेल खालचा, ह्याच्या खाली तुम्ही पुट बाय करू शकता, हे लक्षात घ्या. आणि टार्गेट किती ठेवायचं आहे, जेवढं हा हायपासून हा सपोर्ट रेंज आहे तेवढं टार्गेट खाली बघायला मिळू शकतं आणि तेवढं बघायला आपल्याला मिळालं सुद्धा आहे. सिम्पल प्राइस ॲक्शन सेटअप जाता आता सांगून ठेवतो. समजलं असेल लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते इथे तुमचे मित्रांनो आता मी रजा घेतोय. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय. ठीक आहे, धन्यवाद.